गुढीपाडवाचे तसेच नववर्षाचे सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी ओमकार शर्मा, पोलीस भरती मार्गदर्शक, DEAR POLICE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझ्यासोबत 2019च्या पोलीस भरतीला एक गोष्ट घडलेली, ती मी तुम्हाला गोष्ट सांगतो. कदाचित तुम्हाला त्या गोष्टीवरून खूप काही शिकायला मिळेल. मित्रांनो, 2019ची भरती तुम्हाला माहीत आहे, 3-3.5 हजाराची जागा होती ऑल महाराष्ट्रामध्ये आणि त्यामध्ये पहिल्यांदाच लेखी आधी ठेवण्यात आली होती आणि नंतर ग्राउंड ठेवण्यात आलं होतं. आणि तुम्हाला जसं की माझ्याबद्दल माहीत आहे की मी ग्राउंडमध्ये एक्सपर्ट होतो, परंतु मी लेखीमध्ये आहे ना ॲव्हरेज होतो, म्हणजे जास्त काही हुशार नव्हतो. मग माझ्या डोक्यात आलं की यार, पहिला लेखी आहे आणि 3,500च जागा आहेत ऑल महाराष्ट्र, तर ह्याच्यामध्ये लेखी असल्यामुळे काय होणार आहे, बेरोजगारी तर अशी पण वाढतेच आहे, MPSCची पोरं पण या फील्डमध्ये उतरताना दिसणार आहे आणि MPSCची पोरं उतरल्याच्या नंतर त्यांना लेखीमध्ये जास्त मार्क पडतील आणि जी लेखीची जी मेरिट आहे ती हायेस्ट लागेल आणि आपण जे ग्राउंडवाले जे एक्सपर्ट आहेत ना ते असेच छाटले जातील. तर मला काय करायचं आहे, त्या MPSCची जी पोरं आहेत ना त्यांच्याबरोबर स्पर्धा द्यायची. मग त्यासाठी मला माझे अभ्यास सुधारावा लागेल आणि ते इम्प्रूव्ह करावं लागेल. मित्रांनो, मी काय केलं, माझ्या अभ्यासावर आहे ना दिवस रात्र मी फोकस केला आणि हळूहळू मी ग्राउंडवर कमी फोकस करत गेलो. यामुळे माझा एक फायदा झाला की माझा अभ्यास खूप सुधारला आणि जी 2019ची भरती जी 21ला झाली, सप्टेंबर महिन्यात झाली, त्यामध्ये मला लेखीमध्ये पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मला 88चा स्कोर आला, जे की one of the best mark होते. परंतु दुर्दैवी असं की मी ग्राउंडचा एक्सपर्ट असणारा माणूस फक्त ग्राउंडकडे कमी लक्ष दिल्यामुळे किंवा प्रॅक्टिस जास्त न केल्यामुळे मला ग्राउंडला चांगले मार्क घेता नाही आले आणि काही मार्कांनी मी अयशस्वी झालो. म्हणजे लेखीमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली असून सुद्धा माझ्याकडून अशी मोठी चूक झाली. तर मित्रांनो, ही चूक तुम्हाला करायची नाहीये. यासाठी सप्टेंबरमध्ये येणाऱ्या भरतीवर तुम्हाला फोकस द्यायचा आहे, नियोजनबद्ध तयारी करायची आहे आणि दोघांना समान न्याय द्यायचा आहे. मी जी चूक केली ती चूक तुम्हाला करायची नाही. म्हणून या व्हिडिओमार्फत मी जे काही नियोजन सांगतो किंवा मार्गदर्शन करतो त्याला अगदी काटेकोरप्रमाणे आपल्या पोलीस भरतीच्या तयारीमध्ये त्या गोष्टी फॉलो करायला घ्या. मित्रांनो, आपण न्यूज पाहिली आहे की आगामी पोलीस भरतीच्या 10,000 प्लस जागा या सप्टेंबर महिन्यात भरल्या जाणार आहेत आणि त्या अनुषंगाने आपल्याकडे आता 6 महिने प्रिपरेशन करायला वेळ मिळतोय.
तर बरेच लोकांची अशी मागणी होती आणि मी सुद्धा आपल्या DEAR POLICE Telegram चॅनलला टाकलं होतं की मी तुम्हाला 6 महिन्याचं नियोजन आखून देणार आहे, ज्याच्यामध्ये मी ग्राउंड आणि लेखी या दोघांच्या संदर्भात बोलणार आहे. म्हणजेच ग्राउंड आपण कसं केलं पाहिजे, कारण आता मध्ये पाऊस येणार आहे, मग परत आपला खंड पडणार आहे, तर मग त्याचं नियोजन कसे असलं पाहिजे, म्हणजे भर पावसात पण आपण कशी तयारी केली पाहिजे किंवा त्याचं स्ट्रॅटर्जी कशी ठेवली पाहिजे, त्याचबरोबर आपण अभ्यासाची स्ट्रॅटर्जी कशी ठेवली पाहिजे, या सगळ्यांची सखोल माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूया ग्राउंडपासून. मित्रांनो, आपल्याला आहे ना आपल्या ग्राउंडला दोन भागात विभागायचं आहे. एक भाग पावसाच्या आधीची प्रॅक्टिस आणि दुसरा भाग पावसाच्या दरम्यानची प्रॅक्टिस. म्हणजेच काय, आता जोपर्यंत पाऊस येत नाही तोपर्यंत आपण कशी प्रॅक्टिस करायची आणि जसा पाऊस सुरू झाला तसं आपल्या प्रॅक्टिसमध्ये खंड पडते, मग त्यावेळेला कशी प्रॅक्टिस करायची, म्हणजे आम्ही कसे त्यावेळेला प्रॅक्टिस करत होतो त्या संदर्भात बोलूया. तसेच आपल्याकडे ना ग्राउंड संदर्भात दोन प्रकारची व्यक्ती आहेत. एक अशी व्यक्ती आहे ज्यांचं ग्राउंड 40च्या पुढे आहे, म्हणजे 41, 43 आणि प्लस, आणि एक अशी व्यक्ती आहे ज्याचं ग्राउंड 40च्या खाली आहे, म्हणजे 38, 36, 34, 32. तर अशा लोकांनी आता कशी प्रॅक्टिस केली पाहिजे हे आपण चर्चा करूया. तर सर्वात पहिला आपण चर्चा करूया ज्यांचं ग्राउंड 40च्या पुढे आहे ते कसे प्रॅक्टिस केली पाहिजे. मित्रांनो बघा, आता तुमचा ग्राउंड जरी बेस्ट असेल तरी ग्राउंडची प्रॅक्टिस तुम्हाला सोडायची नाहीये. बऱ्याच लोकांनी आता काय केलेलं आहे की बाबा माझा अभ्यास वीक आहे तर मी ग्राउंड बाजूला ठेवतो आणि पहिला अभ्यासाकडे लक्ष देतो. तर सर्वात मोठी तुम्ही चूक करता, ही चूक तुम्हाला टाळायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, प्रॅक्टिस करत राहायचं आहे. हा, परंतु हार्ड लेवलची प्रॅक्टिस आता तुम्हाला नाही करायची, कारण तुमचं ग्राउंड बेस्ट आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, एक मध्यम लेवलची प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे जास्त एफर्ट न घालता तुम्हाला तुमचे जे 40+ स्कोर आहे ना त्याला मेंटेन म्हणजेच ॲव्हरेजेबल ठेवायचा आहे. ओके, त्याप्रमाणे तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे आणि सर्वात जास्त जो फोकस आहे तो तुम्हाला अभ्यासात लावायचा आहे, कारण तुमचा अभ्यास वीक असू शकतो आणि त्यामुळे तुम्ही मेरिटमधून बाहेर पडताय. तर आता तुम्ही काय करा, ग्राउंडला आहे ना एक बेस्ट लेवलला न्या. जसं की समजा आता तुमचं 41 असेल तर 43, 45 पर्यंत नेऊन सोडा. तर तुम्ही आता या काळात फक्त 2 तास हे प्रॅक्टिसला द्या, एकतर सकाळी द्या किंवा संध्याकाळी द्या, जशाप्रमाणे तुम्ही प्रॅक्टिस करताय त्याप्रमाणे, आणि जास्तीत जास्त अभ्यासावर लक्ष द्या. आता आपण चर्चा करूया ज्यांचं ग्राउंड 40च्या खाली आहे त्यांनी. मित्रांनो, तुमचं ग्राउंड 40च्या खाली आहे, आता भरती पडणार आहे सप्टेंबरला, तर जाऊ दे, मग तेव्हा मी प्रॅक्टिसवर जास्त लक्ष देईन, आता मी प्रॅक्टिस कमी करतो, असं करून चालणार नाही. कारण बघा, 1600 मीटर, 800 मीटर आणि गोळा हा जो इव्हेंट आहे ना हा तुमच्याकडून टाइम मागतो.
तुम्ही एका महिन्यात 1600 किंवा 800 मीटर आउट ऑफ करू शकत नाहीत. त्यासाठी तुम्हाला कमीत कमी 3 ते 4 महिने तुम्हाला द्यावेच लागतात, तेव्हा जाऊन तुमचं 1600 मीटर आणि 800 मीटर चांगलं सुधारते. आणि ज्यांचा गोळा वीक आहे, जसं की 8 ते 10 मार्काचाच गोळा आहे, त्यांचा गोळा पण व्यवस्थित सुधारतो, 2 ते 3 महिन्यात व्यवस्थित सुधारून जातोय. तुम्ही सध्या 3 तास प्रॅक्टिस करायचे, सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 1 तास, एवढंच तुम्हाला प्रॅक्टिस करायचं आहे. आता सकाळची जी प्रॅक्टिस आहे ती तुम्हाला माहित आहे की मी तुम्हाला सांगितलं, रेपिटेशन्स लावत जा, शूट लावत जा, स्टॅमिना प्रॅक्टिस करा, लॉंग डिस्टन्स रनिंग धावा, ABC workout करा, म्हणजेच लोअर बॉडी वर्कआउट करा. ओके. आणि संध्याकाळी जो 1 तास देत आहे त्यामध्ये तुम्ही अपर बॉडी वर्कआउट करा, म्हणजे शोल्डरची प्रॅक्टिस करणं, म्हणजेच जोर मारणे, सूर्यनमस्कार असतील, सपाटे असतील, तुमचे डिप्स असतील ते लावणे, किंवा जिममध्ये जाऊन शोल्डर मारणे, गोळ्याची प्रॅक्टिस करा, गोळा खेळवा, गोळ्या सराव करा, गोळा थ्रो करा, या सगळ्याची प्रॅक्टिस तुम्हाला संध्याकाळी करायची आहे. आणि जोपर्यंत पाऊस येत नाही तोपर्यंत तुम्हाला हीच स्ट्रॅटर्जी ठेवायची आहे, कारण तुम्ही ग्राउंडमध्ये वीक आहेत. ओके, जर तुम्ही ग्राउंड तुमचा सुधारला ना तर 100% तुम्ही यशस्वी होऊ शकता. कारण तुम्ही कुठे कमी पडता माहिती आहे का? तुम्ही फक्त ग्राउंडला कमी पडताय. तुम्ही ग्राउंडच पास करू शकत नाही तर तुम्ही पोलीस कसे होणार? ओके, तर पहिलं स्टेप जे आहे ग्राउंड व्यवस्थित करणं, तर तिथे तुम्ही जास्तीत जास्त फोकस केलं पाहिजे. आणि ज्यांचं ग्राउंड चांगलं आहे त्यांनी अभ्यासावर जास्तीत जास्त फोकस ठेवलं पाहिजे. कारण मित्रांनो तुम्हाला सांगतो, 34 मार्क घेतलेला ग्राउंडचा मुलगा देखील आज पोलीस आहे आणि तुम्हाला 47 मार्क पडतात तरी तुम्ही पोलीस नाही. का? तर तुमचा अभ्यास कमी आहे. म्हणून ज्यांचं ग्राउंड चांगलं आहे त्यांनी जास्त अभ्यासाकडे लक्ष द्या आणि ज्यांचं ग्राउंड कमी आहे त्यांनी 3 तास कंपल्सरी 2-2 टाइम प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. पावसाळा येईपर्यंत तुम्ही तुमची प्रॅक्टिसला 40+ न्यायचा हा टार्गेट तुम्हाला ठेवायचा आहे. नंतर मग पावसाळ्यात कशी प्रॅक्टिस करायची त्या संदर्भात मी एक विशेष व्हिडिओ बनवणारच, पण तुम्हाला सांगतो की पावसाळ्यात काय होतं, आपल्या प्रॅक्टिसमध्ये खंड पडते. मग या वेळेला आपण इतकी तयारी केली पाहिजे की लास्टला म्हणजे पावसाच्या काळात फक्त आपल्याला लॉंग डिस्टन्स रनिंग करायची असते, ABC workout करायचा असतो, स्पेशल स्टॅमिना ड्रिल्स मारायचे असतात, बस एवढंच आपल्याला प्रॅक्टिसला वेळ मिळतो. कुठेतरी आपण छताखाली प्रॅक्टिस करू शकतो एवढंच, कारण ग्राउंड भरलेलं असते, रस्त्यावर पाऊस पडत असते, दररोज पावसात भिजून तुम्ही प्रॅक्टिस करू शकत नाहीत. मग कुठल्या तरी प्लॅटफॉर्मच्या खाली किंवा कुठल्या तरी हॉलमध्ये, सभागृहामध्ये अशा ठिकाणी आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते आणि अशा ठिकाणी आपली प्रॅक्टिस फक्त स्टॅमिना बेस प्रॅक्टिस होत असते. मग ती स्टॅमिना बेस मेंटेन राहण्यासाठी आपल्याला त्यापूर्वी आपलं ग्राउंड बेस्ट करून घ्यायचंय, जेणेकरून सप्टेंबरमध्ये जशी भरती येईल तसं आपण जे 3 महिन्यात जे बेस स्ट्रॉंग केलेलं आणि आता आपण स्टॅमिना या दोघांना इक्वल करून आपल्याला सप्टेंबरमध्ये 40+ ग्राउंड घेता येऊ शकते. हे सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत मित्रांनो. आम्ही मे पर्यंत स्ट्रॉंग प्रॅक्टिस केलेली आहे. वेळेला पाऊस पडायचा त्यावेळेला आम्ही एका सभागृहामध्ये जायचो आणि सभागृहामध्ये स्टॅमिना प्रॅक्टिस करायचो, म्हणजे जशी भरती आली तसं आम्ही त्याला व्यवस्थितरित्या प्रॅक्टिस करू शकतो. ओके मित्रांनो, आता आपण चर्चा करूया अभ्यासाच्या नियोजनाच्या बाबतीत.
मित्रांनो, अभ्यासाच्या बाबतीत पण आपल्याकडे दोन प्रकारचे आस्पेक्ट्स आहेत. एक असे व्यक्ती आहेत ज्यांचा स्कोर आहे ना 60 ते 70 मार्कापर्यंतच येतोय, त्याच्यावरती जात नाही. आणि एक असे आस्पेक्ट्स आहेत ज्यांचा स्कोर 80 ते 85च्या दरम्यान खेळतोय, पण त्याच्या पुढे जात नाहीये. तर सर्वात पहिलं आहे ना, आपण हे 60 ते 70 मार्क पडतात ना त्यांचा आपण बोलूया. मित्रांनो बघा, तुम्हाला 60 ते 70 मार्क का पडतायत हो? तुमचा आहे ना अभ्यास इनकम्प्लीट आहे म्हणून. तुम्ही काय करताय, तुमचा अभ्यास संपलेला नाहीये आणि तुम्ही पेपर देताय आणि त्यामुळे तुमचा जो स्कोर आहे ना तो कमी पडतो. सर्वात आधी तुम्हाला तुमचा अभ्यासक्रम संपवून घ्यायचा आहे. जो काय आपल्याला अभ्यास आहे तो आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे, त्यानंतरच तुमचा स्कोर वाढणार आहे. कारण जी गोष्ट आपल्याला माहीत नाही आणि ती गोष्ट टेस्टमध्ये येते, त्याचे मार्क तुम्हाला कसे येतील ते माहीत होण्यासाठी पहिला तुमचा अभ्यास संपला पाहिजे. मग त्यासाठी तुम्ही सर्वात आधी मॅथ्सचे जेवढे काही 15-16 टॉपिक्स दिलेले आहेत ते कंप्लीट करून घ्या. रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ताचे जे काही टॉपिक्स दिलेले आहेत ते संपवून घ्या. मराठी व्याकरणाचे जे काही टॉपिक दिलेले आहेत ते संपवून घ्या. आधी ह्या तीन विषयांना सर्वात आधी हात घाला आणि जीकेचे जे काही आपल्याला घटक दिलेले आहेत त्यांचा पण अभ्यास करून घ्या. जीकेचा अभ्यास तर समजा वास्ट आहे, तो काय कंप्लीट होणार नाही, परंतु आपला जो अभ्यासाचा जो पोर्शन आहे 80 ते 90% अभ्यास तुम्ही कव्हर केला पाहिजे, संपवून घेतलं पाहिजे. त्यानंतर बघा तुमचा स्कोर वाढताना दिसणार आहे. तर आता तुम्हाला समजलं की तुमचा स्कोर 60 ते 70 काय येतोय, त्याच्या पुढे का नाही जात, कारण तुमचा अभ्यास कमी पडतो. नंतरच्या भागात तुम्हाला काय करायचं, रिव्हिजन करायचे, प्रॅक्टिस करायचे, टेस्ट सॉल्व्ह करायचे. परंतु आता तुम्ही सर्वात आधी तुमचा अभ्यासक्रम संपवून घ्यायचा आहे. आता आपण चर्चा करूया की जे 80 आणि 85% जे मार्क पडतायत त्यांना तेवढीच का मार्क पडतायत. तर मित्रांनो, तुमचा जवळपास 70 ते 80% अभ्यास झालेला आहे, ओके. परंतु जे तुम्हाला आता रिव्हिजनची गरज आहे, नोट्स असतील, माझे नोट्स आहेत, विविध अकॅडमीचे नोट्स असतील, विविध क्लासचे नोट्स असतील किंवा तुमचे स्वतःचे नोट्स असतील, त्याची आधी पूर्ण रिव्हिजन झाली पाहिजे. सगळे तक्ते जे आहेत त्यांचे वाचन झाले पाहिजे, ते पाठांतर झाले पाहिजे, तुमची ग्रुपमध्ये जास्तीत जास्त चर्चा झाली पाहिजे, तुम्ही विविध अकॅडमीचे क्लासचे विविध टेस्ट दिले पाहिजे. त्यानंतर मग बघा तुमचा स्कोर ऑटोमॅटिकली 85च्या पुढे जाताना दिसेल. तर आता तुम्हाला समजलं का या दोघांमध्ये काय चुका होत आहेत? यांचा अभ्यासक्रमच पूर्ण नाही म्हणून यांचा स्कोर वाढत नाही आणि ह्यांचं रिव्हिजन प्रॅक्टिस कमी पडते म्हणून यांचा स्कोर वाढत नाही. तर आता तुम्हाला मी सांगतोय की नियोजन तुम्ही कसं ठेवा. तर सर्वात आधी ज्यांना 60 ते 70 मार्क पडतात ह्यांनी आपले नियोजन कसे ठेवायचे ते सांगतो. मित्रांनो, तुम्ही आहे ना तुमच्या अभ्यासाला दोन टप्प्यात भागा. एक आहे 4 महिन्याच्या टप्प्यात, एप्रिल, मे, जून, जुलै ह्या 4 महिन्यात म्हणजे जुलैपर्यंत आधी सर्वात आधी तुमचा अभ्यासक्रम संपून घ्या, कारण जोपर्यंत तुमचा अभ्यासक्रम संपत नाही ना तोपर्यंत तुमचा स्कोअर वाढणार नाही. आणि नंतरच्या 2 ते 3 महिन्याच्या टप्प्यामध्ये जोपर्यंत तुमची लेखी येत नाही तोपर्यंत रिव्हिजन, प्रॅक्टिस आणि चर्चा करायची आहे. ओके, तर अशा प्रकारे तुमचं नियोजन ठेवा. आणि ज्यांचं 80 ते 85 मार्क येतात ना त्यांनी नियोजन कसं ठेवा मित्रांनो, तुमचा अभ्यास जरी झाला असेल तरी मी तुम्हाला म्हणेन की 2 ते 3 महिने तुम्ही आहे ना आधी सगळं पुन्हा एकदा वाचून काढा आणि मग नंतर जास्तीत जास्त रिव्हिजन, प्रॅक्टिस आणि चर्चा करा. बघा तुमचा स्कोर आहे ना, जे तुमची गाडी अडकलेली आहे ना तिथे ऑटोमॅटिकली पुश भेटेल आणि तुमचे जे स्कोर आहे ना तो वाढणार आहे. ओके, तर ज्यांचा 80-85 मार्क येतात सर्वात आधी त्यांनी एक नजर सगळीकडे घातली पाहिजे व्यवस्थित, तुमच्याकडून काय राहिलं असेल तर ते पण वाचून घ्या आणि त्यानंतर तुम्ही जास्तीत जास्त रिव्हिजन करा, बघा तुमचा स्कोर ऑटोमॅटिकली वाढणार आहे. तर अशा प्रकारचं जर नियोजन तुम्ही आखलत ना मित्रांनो, माझी गॅरंटी आहे की येणाऱ्या भरतीत तुमची एक जागा फिक्स होणार आहे. आणि काय अडलं तर मी आहेच, मला तुम्ही विचाराच, तुमच्या प्रत्येक गोष्टीचं जेवढं मला पॉसिबल आहे तेवढं मी समाधानकारक उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. Thank you. Jai Hind.